आई होणं किंवा बाबा होणं ही काही साधीसुधी गोष्ट नाही आहे. म्हणजे आताच्या कॉर्पोरेट भाषेत सांगायचं तर तो तसा आयुष्यभराचा पण किमान पुढच्या पंचवीस वर्षांचा प्रोजेक्ट असतो. म्हणजे आपल्या मुलाला चांगलं घडवायच्या हेतूनं दाम्पत्याला हा प्रोजेक्ट एकत्रितरित्या पूर्ण करायचा असतो. पण अशातच न्यू पॅरेंट्स असलेल्या पालकांकडून कधीकधी चुका होऊ शकतात. म्हणजे मुलांना बिघडवण्याविषयी किंवा त्यांच्या अतिलाडाविषयी मी बोलतेय. तुम्ही तुमच्या मुलाचे अतिलाड तर करत नाहीत ना? आता हे कसं समजून घ्यायचं तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर न्यू मॉम न्यू पॅरेंट म्हणून जसा माझा प्रवास आहे तसाच आपल्यापैकी अनेकांचा असणार आहे आणि त्यात हा अडथळा आपल्यापैकी अनेकांना येत असेल की प्रेम, काळजी आणि कधीकधी कठीण निर्णयांनी भरलेला हा आपला पालकांचा प्रवास असतो. तरी मुलाला बिघडवत आहात का हे आपण कसं ओळखायचं तर तेच समजून घेऊयात. पहिला मुद्दा येतो तो म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून आपल्यात भांडणं होत आहेत का? म्हणजे जर तुमचं मूल हवं ते मिळवण्यासाठी वारंवार चिडत असेल, एखादा नकार ऐकून घेत नसेल तर हा एक महत्त्वाचा रेड फ्लॅग समजावा, कारण यातूनच तुम्ही दाम्पत्य म्हणून आणि पालक म्हणून तुमच्यात भांडणाला सुरुवात होते. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे निराशा, नकार स्वीकारण्यात मुलांची अडचण. म्हणजे मुलांना अपेक्षित गोष्टी जेव्हा होत नाहीत तेव्हा मुलं राग, चिडचिड व्यक्त करतात. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे कृतज्ञतेचा अभाव. जर तुमचं मूल क्वचितच धन्यवाद म्हणत असेल किंवा नसेलही, किंवा एखाद्या नातेवाईकांनी आल्यानंतर त्याचं कौतुक केलं, त्याला गिफ्ट दिलं, त्यानंतरही तो आभार मानत नसेल तर त्याकडे सुद्धा पालक म्हणून आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. चौथा मुद्दा हा पालकांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे गरजांपेक्षा मागणी जास्त होतीये का हे आपल्याला कळून घेतलं पाहिजे. म्हणजे तुम्ही नाही म्हणताय, एखाद्या मॉलमध्ये फिरायला गेलात, एखाद्या ठिकाणी फिरायला गेलात आणि तुम्ही मुलाला नाही म्हणताय, पण तरीसुद्धा तो खेळणी, गॅजेट्स किंवा ज्या गोष्टींची त्याला गरज नाही आहे अशा अनावश्यक वस्तूंची मागणी करतोय का, हे सुद्धा एक महत्त्वाचं लक्षण समजावं. पाचवा मुद्दा म्हणजे जबाबदारीची जाणीव नसणं. एखादं काम सांगितलं तर ते करण्यास नकार देणं हे सुद्धा एक महत्त्वाचं लक्षण आहे. त्यामुळे हे मूल बिघडल्याचं लक्षात येताच आता पालक म्हणून आपण काय करावं, तर पहिला मुद्दा येतो तो म्हणजे नियम घालून देणं. आता तुम्ही म्हणाल नियम घालून देणं हा मुद्दा आहे का, तर सुरुवातीला एखाद्या गोष्टीची जर सुरुवात करायची असेल तर नियमावली घालून देणं हे कधीही फायद्याचं असतं. म्हणजे मुलांना त्यांच्या मर्यादा कळतात आणि मर्यादा कळल्या की त्यांना कसं वागायचं, कुठलं वर्तन योग्य आहे, आपण कसं वागलं की आपल्या आईबाबांना पटतंय हे त्यांना कळण्यास मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या गोष्टीत सातत्य ठेवणं. आता हे सुद्धा मुलांना जबाबदारीची जाणीव करून देतं, आदर आणि मर्यादेत राहून कसं वागायचं हे शिकवतं. तिसरा मुद्दा म्हणजे कृतज्ञता का महत्त्वाची आहे हे मुलांना समजावून सांगा. म्हणजे तुमच्या मुलाला जर धन्यवाद, thank you म्हणायला तुम्ही प्रोत्साहित करा. म्हणजे धन्यवाद नोट्स लिहिणं, जेवणादरम्यान त्याच्याशी कौतुक करणं, कृतज्ञता जागृत करायला मदत करते. म्हणजे काय होतं की आपण नातेवाईकांमध्ये गेलोय आणि जर तो जेवत असेल आणि तो उत्कृष्टरित्या त्याला दिलेलं काम करत असेल तर तिथेच त्याचं कौतुकही करा आणि तिथेच त्याला एखाद्या नातेवाईकांनी केलेलं कौतुक कसं आत्मसात करायचं, कसं स्वीकारायचं हे सुद्धा शिकवा. म्हणजे त्याला कृतज्ञता कशी व्यक्त करायची हे कळायला मदत होईल.
चौथा मुद्दा येतो म्हणजे काही कामांची जबाबदारी द्या. म्हणजे काय होतं की याच्यामुळे आपण कशासाठी तरी आईबाबांना उत्तरदायित्व आहोत हे शिकण्यासाठी मुलाला लहानपणापासूनच त्याची जाणीव होते आणि वयानुसार जबाबदाऱ्या त्याला द्यायला शिका. पाचवा मुद्दा म्हणजे खेळणी काढून टाकणं असो किंवा टेबल तयार करण्यात मदत करणं असो, ही छोटी छोटी कामं असतात, ही लहान मुलांना खरं तर त्यांच्या प्रयत्नांचं महत्त्व शिकवतात. त्यामुळे गरज असेल तेव्हा नाही म्हणायला सुद्धा शिका. नाही म्हणण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही वाईट पालक आहात किंवा तुम्ही त्याच्याशी चांगले वागत नाही आहात, पण एखाद्या गोष्टीला नाही म्हटल्यानं मुलांना निराशेचा किंवा एखाद्या नकाराचा सामना कसा करायचा हे शिकायला मदत होते. आणि मग ज्यावेळी मूल शांत होईल त्यावेळा तुमचं लॉजिक, तुम्ही त्याला त्यावेळी नाही का म्हणालात हे शांतपणे समजावून सांगा. आणि महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे सध्याच्या मटेरियलिस्टिक वर्ल्डमध्ये आपण त्याला गिफ्ट्सपेक्षा एखाद्या गोष्टीची गुणवत्ता काय आहे हे सुद्धा समजावून सांगा. म्हणजे वस्तू खरेदी करण्याऐवजी वाचन, खेळणं, निसर्गात फिरायला जाणं यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्याला वेळ द्या. हे क्षण भौतिक अवलंबित्वाला प्रोत्साहन न देता खरी मैत्री ही निर्माण करतात. त्यामुळे रिझल्टला महत्त्व न देता एफर्ट्सवर काम करा. प्रयत्नांचे परिणाम काय असतील याच्यावर बोलू नका, पण मुलं जी प्रयत्न करतायत त्याचं कौतुक मात्र नक्की करा. यामुळे काय होईल तर तुमच्या मुलांचा आत्मविश्वास वाढेल, स्वाभिमान वाढेल आणि अयशस्वी झाले तरी ते प्रयत्न कसे करत राहायचे याचा धडा त्यांना यातून कळेल. त्यामुळे हे मी सांगितलेले काही टिप्स होते. आपल्याला न्यू पॅरेंट्स, न्यू मॉम म्हणून काही अनुभव असतील तर ते कमेंट्स करून शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्याला माहितीपर वाटला असेल तर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.